आज या ठिकाणी आपल्या मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मी शिंदे साहेबांना काही या ठिकाणी मागण्या करणार आहे आणि ते शिंदे साहेब या मागण्या आपल्या पूर्ण करतील याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. साहेब, या मोहोळ तालुक्यामध्ये अनगरचे माजी आमदार राजनजी पाटील यांनी या मोहोळ शहराला जसा अजगर एखाद्या भक्ष्याला वेटाळा घालून थांबतो तशा प्रकारे या मोहोळ शहराच्या विकासाला वेटाळा मारला होता. कुठल्याही प्रकारचा विकास या शहराचा होऊ दिला गेला नाही. साहेब, या पश्चिम महाराष्ट्रातल्या 58 तालुक्यापैकी 57 तालुक्यामध्ये एसटीचा बस डिपो आहे, फक्त या मोहोळ तालुक्यामध्ये एसटीचा बस डिपो नाही. साहेब, या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय आहे, फक्त या मोहोळ शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय नाही. साहेब, या प्रत्येक तालुक्यामध्ये या सोलापूर जिल्ह्यातल्या क्रीडा संकुलन आहे, पण या मोहोळ शहरामध्ये, मोहोळ तालुक्यामध्ये क्रीडा संकुलन नाही. हे सर्व थांबवण्याचं पाप जर या तालुक्यामध्ये कुणी केलं असेल तर माजी आमदार राजनजी पाटील यांनी केलेला. मला आवर्जून या ठिकाणी तुमच्याकडे मागणी करायची, आपण या ठिकाणी केलेलीच आहे. मी या मोहोळ शहरातल्या जनतेला सांगू इच्छितो, आपल्या कॉलनीची जागा 34 एकर जागा त्या ठिकाणी स्टेशनला असताना आदरणीय एकनाथभाई शिंदे आणि राजाभाऊ खरे आमदार यांच्या माध्यमातून 15 एकर जागा आपल्या क्रीडा संकुलाला देण्याचं या ठिकाणी त्यांनी ठरवलेलं आहे आणि त्याच्यावर आरक्षण टाकलेलं. आपण साहेबाचं टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. एवढ्या वर्षी 30 वर्षामध्ये माझ्या आमदाराला इथला विकास करता आला नाही. आज एक वर्ष झालं त्यांचा पराभव झाला. योगायोगानं 23 तारीख आहे आणि 23 नोव्हेंबरला निकाल लागला आणि यशवंत मानेचा पराभव झाला आणि राजाभाऊ खरेचा विजय झाला, म्हणून विकासाची दारा या ठिकाणी उघडी झाली. एसटी स्टँडला आपल्या प्रताप सरनाईक साहेब असतील, एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वात काम करणारे आपल्या एसटी स्टँड गेल्या 30 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी काम झालं नव्हतं. बीओटी तत्वावर एसटी स्टँडला देखील निधी देण्याचं काम एकनाथभाई शिंदे यांच्या मार्गदर्शनात खऱ्या अर्थानं झालेलं आहे. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, मागील 4 वर्षामध्ये साहेब या मोहोळ नगरपालिकेवर प्रशासक होता आणि प्रशासकाला हाताला धरून, इथल्या मुख्य अधिकाऱ्याला हाताला धरून इथल्या कुठल्याही प्रकारचा ठराव होऊ दिला गेला नाही, इथं कुठल्याही प्रकारचं एस्टिमेट होऊ दिलं गेलं नाही, इथं कुठल्याही प्रकारची तांत्रिक मान्यता मिळवू दिली गेली नाही, इथं कुठल्याही प्रकारची प्रशासकीय मान्यता दिली गेली नाही आणि इथला निधी या ठिकाणी थांबवला आणि अनगरला वळवण्याचं पाप या ठिकाणी अनगरकरांनी केलेलं आहे. म्हणून मागील 4 वर्षाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी आम्हाला तुमच्याकडून या ठिकाणी अपेक्षा आहे. या मोहोळ शहरातल्या रस्त्यासाठी असेल, या मोहोळ शहरातल्या पाण्यासाठी असेल, या मोहोळ शहरातल्या क्रीडा संकुलासाठी असेल, या मोहोळ शहरातल्या उपजिल्हा रुग्णालयासाठी असेल, याच्यासाठी आपल्याकडून निधी पाहिजे, अशा प्रकारची मागणी आपल्याकडून या ठिकाणी करत आहे. या मोहोळ शहराची 40 ते 45 हजार लोकसंख्या या ठिकाणी मागील 93 वर्षामध्ये फक्त 9 लाख लिटर स्टोरेज क्षमता, पाणी क्षमता होती. पण रमेश बारस्कर नगराध्यक्ष झाला आणि त्यांनी या ठिकाणी 2 टाक्या बांधल्या, एक 14 लाख लिटरची, 9 लाख लिटरची आणि एक 5 लाख लिटरची. 14 लाख लिटर स्टोरेज क्षमता वाढवली. येणाऱ्या काळामध्ये साहेब आम्हाला मलकापूर सारखं या ठिकाणी मोहोळ शहर करायचं आहे. मलकापूरमध्ये काय आहे, कधी बी तुम्ही उठा, नळ चालू करा, नळाला पाणी म्हणजे 24 तास नळाला पाणी देण्याची भूमिका आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. दुसरी एक आम्ही तुमच्याकडे मागणी करणार आहोत साहेब, दिल्लीमध्ये ज्या पद्धतीनं आपचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी 100 युनिट वीज मोफत देण्याचं काम इथल्या सर्व व्यापारी असतील, घरगुती वीज असेल त्यांना केलं, त्याच पद्धतीनं रमेश बारस्कर नगराध्यक्ष असताना एक ठराव आम्ही घेतला आणि 50 एकर जागेवर पॉवर प्लांट करून तिथली वीज निर्मिती करून आम्ही MSEB ला देणार आणि या मोहोळ शहरातल्या लोकांना 100 युनिट वीज मोफत देण्याचा आमचा या ठिकाणी निर्धार आहे आणि त्याच्यासाठी आपण निधी देचाल अशा प्रकारची अपेक्षा आजच्या या प्रचार सभेच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं तुमच्याकडून करत आहे. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं, या शहरामधले सर्व धर्म समभाव, साई माळी कोळी तेली तांबोळी कोष्टी कुंभार सुतार लोहार वंजारी SC NT हा सर्व समाज गुन्ह्या गोविंदानं खऱ्या अर्थाने या शहरामध्ये नांदतो. पण या निवडणुकीच्या माध्यमातून अल्पसंख्याक समाजावर दबाव आणला गेला साहेब. वार्ड क्रमांक 6 मध्ये आमचा रफिक हरणमारे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करणारा कार्यकर्त्याला आम्ही उमेदवारी देण्याचं निश्चित केलं होतं, पण त्याच्यावर या ठिकाणी दबाव आणला गेला. तुझा मार्केट यार्ड मध्ये गाळा आहे, तुझा गाळा खाली करीन अशा प्रकारची दमबाजी या ठिकाणी केली गेली. वार्ड क्रमांक 7 मध्ये या ठिकाणी कुरेशी समाजाचा उमेदवार आम्ही या ठिकाणी काढला होता, त्याला देखील दमबाजी केली, तुझा व्यवसाय बंद करेल, जर तू आमच्याकडून नाही उभारला तर तुमचा व्यवसाय चालू देणार नाही अशा प्रकारची दमबाजी केली. माजिद सय्यदला देखील 8 नंबर वार्डातून आम्ही उमेदवारी निश्चित केली होती. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की या मोहोळ शहरामधला सर्व समाज गुन्ह्या गोविंदानं नांदत असताना या भाजपच्या लोकांनी या ठिकाणी दमबाजीचं राजकारण चालू केलेलं आहे. आम्ही जशा तशाच उत्तर देण्यास या ठिकाणी खंबीर आहे, एवढंच या ठिकाणी भाजपच्या नेत्याला मी सांगू इच्छितो. या मोहोळ शहराचे अनेक प्रश्न आहेत. या मोहोळ शहरातल्या रस्त्याची लाईन उकडलेली आहे, ड्रेनेज लाईनची उकडलेली आहे. या ठिकाणी सगळा निधी जर आणायचा असेल तर आपली सर्व शक्ती एकनाथभाई शिंदे शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या पाठीशी आपली सर्व शक्ती उभा केली पाहिजे, अशा प्रकारची सर्व मतदार बांधवाकडून मी अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी एकच सांगतो, या मुख्य रस्त्याबद्दल अनेक जण या ठिकाणी प्रश्न उचलतात. रमेश बारस्कर नगराध्यक्ष व्हायच्या आधी 20 वर्ष हा मुख्य रस्ता झाला नव्हता आणि रमेश बारस्कर नगराध्यक्ष झाल्या झाल्या एका वर्षामध्ये हे रस्ता करून दाखवला. परत तिथून 9 वर्ष निवडणूक लागली नाही, म्हणजे पहिला 20 आणि परतचं 9 29 वर्षामध्ये एकदाच रस्ता झाला आणि ते बी रमेश बारसकरांनी केला. रस्त्यावर खड्डे पडलेले देखील तुम्हाला बुजवता आले नाही, पण एकनाथभाई शिंदे यांचं पत्रावर रिमार्क झालेला आहे. 16 कोटी रुपयाचा रस्ता मोहोळ स्टँड ते स्टेशन हा येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि आपली सर्व ताकद, आपली सर्व शक्ती, आपल्या शहराचे प्रश्न सोडवायचे असतील, आपल्या तरुणांचे प्रश्न सोडवायचे असतील, महिलांचे प्रश्न सोडवायचे असतील, वयस्कर माणसांचे प्रश्न सोडवायचे असतील, लहान मुलांचे प्रश्न सोडवायचे असतील, तर आपली शक्ती शिवसेनेच्या पाठीशी आपण भक्कमपणे उभा केली पाहिजे. अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून या ठिकाणी करतो व पुन्हा एकदा या ठिकाणी सर्व शक्तीशी आपण धनुष्यबाणाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहो अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून या ठिकाणी करतो. साहेबाला पुढे जायचं, बोलण्यासारखं भरपूर आहे, पण या ठिकाणी साहेबाला सांगोल्याची सभा असल्यामुळं माझं या ठिकाणी लांबलेलं भाषण इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.